नमस्कार, मी तुमचा मित्र ओटी सर. आजच्या घडीची किंवा आजची अतिशय महत्त्वपूर्ण आणि तेवढीच धक्कादायक माहिती आहे आणि ती म्हणजे जी काही टी ई टीची परीक्षा होती, या टी ई टी दोन हजार पंचवीसच्या परीक्षेचा जो निकाल आहे तो खूपच कमी लागणार आहे. आता हा जो निकाल खूपच कमी लागणार आहे याची कारणं काय आहेत ते आपण कारणं बघून घेऊया आणि त्यांचे विश्लेषणसुद्धा ओटी सर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देतील. त्याची महत्त्वाची कारणे कोणती, त्याची पार्श्वभूमी काय, त्यासोबतच मागील परीक्षेचा सहभाग आणि या वर्षाचा प्रतिसाद कसा होता या सर्वांविषयी आपण थोडक्यात बघूया. आणि या सर्वांचा जो काही परिणाम आहे हे टी ई टी दोन हजार पंचवीसच्या परीक्षेवर होणार आहे. पण त्याचपूर्वी आपण सर्व ज्या बाबी आहेत एका माग पाठोपाठ एक पाहणार आहोत. पण त्यापूर्वी आपण बघूया की सध्याच्या घडीला ज्या काही बातम्या निघत आहेत त्या बातम्या म्हणजे काय, पेपर फुटीच्या बातम्या. तर टी ई टीची जी परीक्षा झाली होती या टी ई टीचा जो पेपर आहे आता इथं आपण बघू शकतो की आपल्याला पूर्ण माहिती बातमी महत्त्वाची नाही आहे. टी ई टीसह सेटचाही पेपर फोडला म्हणजे टी ई टीचा पेपर फुटला आणि त्याच्यानंतर ते टोळीसुद्धा काय झालेली आहे, जेरबंद झालेली आहे. त्यासोबतच इथं हे सुद्धा महत्त्वाचं आहे की लाभार्थी बनले शिक्षक, तर कोणते शिक्षक लाभार्थी बनले. त्यासोबतच पुन्हा आजच्या घडीची महत्त्वाची बातमी की हा जो पेपर आहे हा प्रत्येक पेपर तीन तीन लाखामध्ये विकण्यात आला होता. आणि त्यासोबतच हा दुसरा एक प्रश्न आहे की पेपर फुटला, पेपर लीक झाला, पण त्यासोबतच परीक्षा जेव्हा घेण्यात आली त्यावेळी इंग्रजी माध्यमाचा जो पेपर होता तो त्याला मराठीत प्रश्न देण्यात आला आणि वीस मिनिटामध्ये उत्तरपत्रिकासुद्धा मागे घेण्यात आली. अशा गोंधळाच्या कारणामध्ये जेव्हा असा प्रकारचा गोंधळ होईल तर अशा गोंधळामध्ये गुरुजी पेपर कसा देतील आणि समजा जे गुरुजी पेपर देतील त्यांच्या निकालावर काय परिणाम होईल. त्यासोबतच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेपर पाहिजे का पेपर या नावाचे काय होत होते, कॉल येत होते. आता इक विदर्भातील लोकांना मराठवाड्यातून कॉल, तर मराठवाड्यातील लोकांना विदर्भातील कॉल येत होते. अशा प्रकारे वेगवेगळ्या ज्या काही घटना घडत आहेत याचा परिणाम नक्कीच ह्या टी ई टीच्या परीक्षेवर होणार आहे. तर आपण बघत होतो की जो काही महाराष्ट्र टी ई टी परीक्षा दोन हजार पंचवीसच्या निकाल जो खूप कमी लागत होता त्याची आपण कारणे बघणार आहोत. तर आपण पहिला कारण बघूया की जो काही टी ई टीची परीक्षा होती या टी ई टीच्या परीक्षेला वेळ हा होता, वेळ कमी मिळाला. वेळ कमी मिळाला म्हणजे काय, दोन तास तीस मिनिटं तर वेळ मिळाला गुरुजी, तो वेळ मिळत नाही. जेव्हा त्याच्या नोटिफिकेशन निघाला, नोटिफिकेशनच्या नंतर लगेच दिवाळी आली आणि आपण सर्व बघू शकतो की टी ई टीची परीक्षा हे यावर्षी जे काही कार्यरत शिक्षक शिक्षिका आहेत त्या सर्वांनी दिली होती. आणि कार्यरत शिक्षक शिक्षिका जेव्हा नोटिफिकेशन आलं फॉर्म भरताना त्यांच्या स्वतःच्या शाळेमध्ये परीक्षा सुरू होती, विद्यार्थ्यांच्या परीक्षा होत्या. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या परीक्षा म्हटलं म्हणजे पेपर तपासणी आली, त्यात त्यामध्ये गुरुजी लोकांच्या बराचसा वेळ गेला. त्यानंतर दिवाळीच्या सुट्ट्या आणि दिवाळीच्या सुट्टी म्हटला म्हणजे आपण सुद्धा एक सामाजिक प्राणी आहोत. ह्या दिवाळीमध्ये येणारे जाणारे नातलग, घरची मंडळी ह्या सर्वांमध्ये वेळ गेला आणि कुठं ना कुठं वेळसुद्धा अपुरा मिळाला. दुसरी गोष्ट अशी की ही जी टी ई टीची परीक्षा आहे, ही टी ई टीची परीक्षा नेमका कोणाला द्यायच्या? दोन हजारच्या नंतर लागलेल्या शिक्षकां शिक्षकांना द्यायची का, दोन हजार पाचच्या नंतर लागलेल्या द्यायची का, दोन हजार दहाच्या नंतर जे काही शिक्षक शिक्षिका लागले त्यांना द्यायची का, त्यानंतर पदोन्नतीसाठी पाहिजे की सर्वांना एकच आहे, असं कितीतरी बाबी होत्या त्या समोर येत होत्या आणि त्याचा नेमकं निकाल काय लागतो या निकालाकडेच आमच्या शिक्षक लोकांचं काय होतं, लक्ष होता. तर मागील वर्षीचा सहभाग कसा होता आता आपण सर्व बघू शकते की जेव्हा दोन हजार चोवीसमध्ये टी ई टीची परीक्षा झाली होती तेव्हा दोन हजार चोवीसच्या टी ई टीची परीक्षेमध्ये एकूण तीन लाख अडुसष्ट हजार पंचवीस विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता, टी ई टीची परीक्षा दिली होती. आणि यामध्ये सुद्धा जो टी ई टीचा जो निकाल होता हा सी टी ई टीच्या निकालापेक्षा अतिशय कमी होता. यावर्षी जर आपण दोन हजार पंचवीसच्या जर टी ई टीचा जर आपण अभ्यास केला तर यावर्षी जे काही आकडे येत आहेत, आकडेवारी येत आहे ती चार लाख सत शहात्तर हजार एकशे चौसष्ट जी काही शिक्षक शिक्षिका होती त्या सर्वांनी चार लाख शहात्तर हजार एकशे चौसष्ट लोकांनी टी ई टीची परीक्षा दिली होती. आणि यामध्ये जे काही जो अधिकचा जो आकडा होता हा नवीन शिक्षकांचा होता, कार्यरत शिक्षकांचा होता. त्यांची प्रॅक्टिस कमी पडल्यामुळे त्यांना वेळ मॅनेज करता आला नाही. आणि महत्त्वाची गोष्ट की जे बालमानसशास्त्राचा जो विषय होता, जो पेपर होता, त्याचे जे प्रश्न होते हे आपल्या शिक्षकांचीच मानसिकता खराब केली. कारण की त्याचा जो लेवल होता हा लेवल कुठं ना कुठं खूप कठीण होता, काठिण्य पातळी त्याची जास्त जास्त असल्यामुळे जो बालमानसशास्त्राचा जो काही पेपर होता हा शिक्षकांना खूपच कठीण गेला. ह्या सर्व गोष्टींमुळे सर्व जे काही लोक आहेत, अनुभवी लोक आहेत, ते सांगत आहेत की वर्ष दोन हजार पंचवीसच्या जो या वर्षीचा जो टी ई टीचा निकाल आहे तो टी ई टीचा निकाल कमी लागणार आहे. तरी पण ओ टी सरांचे जे व्हिडिओ जे शिक्षक पाहत होते त्यांना आम्हाला कमेंटसुद्धा येत आहेत की त्यांना मात्र ह्या परीक्षेत तेवढा जास्त त्रास झाला नाही. तरी पण ह्या दोन हजार पंचवीसच्या जो